त्यामुळे नुसत्या नुसत्या ऐका की वाळू तयार व्हायला सुद्धा कित्येक वर्ष लागतात.
भागात वाळू शिल्लक राहिली नाही, त्यामुळं पाणी शुद्ध करणं शक्य नाही. तेच ना,
तर ही वाळू या ठिकाणी वर बांधारा झाल्यामुळं तुम्ही जी म्हणताय खालची जी वाळू आहे, त्या खालच्या वाळूला म्हणजे वाळू एखाद्या ह्याचा एक लेअर, एक फुटाचा लेअर किंवा सहा इंचाचा लेअर तयार व्हायला कित्येक वर्ष जात असतात.
काढायला वेळ नाही लागत.
तर ते काढायलाही त्याच्यावरती आता शासन त्या ठिकाणी प-
दादा, चंद्रभागेचे
दादा,
प्रयोग चालू आहेत आणि त्या ठिकाणी आता
शुद्धीकरण.
सेबर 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 आणून बसवलं पीस.
ज्याच्या ज्याच्यावर आपल्या जिल्ह्यामध्ये एक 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 मिनिट एक हा ज्या ज्या वा- वाळू याच्यावर दोन तीन केसेस आहेत त्यांना सहा सहा महिने जेल होण्याची सुद्धा आता श- तरतूद आहे.
दादा,
त्या तरतुदी आता इम्प्लिमेंट चालू आहे.
ते
चंद्रभागा स्वच्छ आणि शुद्धीकरणासाठी प्रायोगिक तत्वावर तीस कोटी रुपये खर्च करून चार ठिकाणी सेबल टेक्नॉलॉजी वापर करून ती मशीन बसवलेली आहे.
इंग्लंडचं तंत्रज्ञान सेबर.
तीन महिने हा प्रयोग सुरू आहे, मात्र त्याचा रिझल्ट काही मिळाला नाही.
पाठीमाग बरं का, याचा प्रयोग होता, त्या पाठीमागच्या प्रयोगावर मी त्या ठिकाणी असमाधानी होतो. ते पाणी फिल्ट्रेशन करायचं, पुढे सोडायचं, तेवढं इम्प्ले ते वारीपुरतं ठीक आहे, पण ते कंटिन्युएशन टिकणारं, त्याला येणारं लाईट बिल असेल, त्याला येणार वीज असेल, मेंटेनन्स असेल, तर एवढ्या सगळ्या ह्याला मी त्यामुळे सांगतोय की त्या प्रोजेक्टला मी असं मी, अं, माझे असमाधानी आहे, मी असमर्थ दाखवलेले आहे त्याला.
केलं का, झालं का पंढरपूर
कुठलं थर्ड पार्टी
पाचशे कोटी
पाचशे कोटी कामाचं सध्या चालू असते. थर्ड पार्टी ऑडिट तुम्ही तुम्ही सांगता.
विधानसभेत मांडलं होतं. विधानसभेत
करावं, सक्सेस होतोय ना होतोय याच्यावरही
हा,
तीस कोटी
होणार
तीस कोटी खूप मोठी अमाऊंट आहे.
रुपये दादा प्रयोगासाठी.
तीस कोटी
पंढरपूरला एवढे मिळत नाहीत पैसे.
नाही. बघू ना आता काय ते
दादा, अधिवेशनामध्ये पंढरपूरचे प्रश्न अभिजित पाटील जास्त मांडतात.
प्रश्न आहेत का काय?
लोकांमध्ये जरा थोडा समज आले की हा
अभिजित पाटील परत लक्ष केलं केलं काय?
काय समज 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 एक लक्षात घ्या, विधानसभेचे प्रतिनिधी या ठिकाणी एखाद्या मतदारसंघातून जरी ते तिथे त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत असतील, परंतु अख्ख्या Maharashtra मध्ये प्रश्न मांडण्याचा अधिकार असतोय.
आवताडे साहेब कमी पडाले तर
ते विधानसभेचे Maharashtra अं, विधानसभा असेंब्लीचे अं, ते सदस्य असतात. त्या ठिकाणी ते अख्ख्या Maharashtra मध्ये कुठलेही प्रश्न ते मांडू शकतात.
दादा कमी पडतात असं लोकांमध्ये.
तर नाही सांग सांगतो की कमी पडते, जास्त होते, हे आता हे तुमचं मत आहे ते, परंतु कोण कुठे कमी पडतंय, कोण कुठे कमी पडतंय ही वेळ त्याला ठरवणार आहे.
अर्थसंकल्पात काही तरतूद नाही आपल्या मग सोलापूर जिल्ह्यामध्ये.
लॉयर्स क्लब आहेत, परत बाकीच्या गोष्टी आहेत, अं, मंगळवेढा उपसा सिंचनला पैसे दिलेले आहेत, परत या एम I D C आपला होतंय
झाली काय यावेळेस? स्मारक Basaveshwar स्मारक वेळेस
स्मारक संत
हॉस्पिटल
चोखामेळा
चोखामेळ्याच्या स्मारकाला पैसे नाही, तुमच्या नाट्यगृहाला पैसे नाही दादा.
नाही करतील ना आता. आता त्याच्यावर त्याच्यावर विषय मांडतोय मी आता, त्याच्यावर उत्तर देतील ना आता मंत्री, त्याच्यावर म- उत्तर देतील मंत्री
बसवेश्वर स्मारकाला नाही. नाट्यगृहाचं बरेच वर्ष काम थांबलंय.
दादा, आठ आठ नऊ नऊ वर्ष एक प्रोजेक्ट चालू आहे नाट्यगृहाचा.
आता.
एकाच ठिकाणी चालत आहे.
कुठला फंडिंग फंडिंग आता सर मी अगोदरच सांगितलंय, शासकीय कामामध्ये त्या ठिकाणी शासकीय काम आहे, त्याला वेळेत होणं हे बंधनकारक असतं, परंतु निधी अभावी त्या ठिकाणी ते प्रकल्प प- रखडलेला आहे.
सरकार कात्री लावते का विकास कामाला? कात्री लावते सरकार.
तर अजून त्याला निधी आपण देऊन आपण तो प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करू.
पंढरपूर शहरातल्या कामात थर्ड पार्टी ऑडिट हा प्रश्न कॉरिडॉरचा आणि नमामी चंद्रभागेचा विचारलेला आहे.
पुन्हा विचारलं,
पण विधानसभेत मांडला ना, सभागृहामध्ये मांडला.
सभागृहात सभागृहात मांडला
विषय मांडला. हा, मी म्हणतो विचारलं.
पंढरपूरच्या अभिजित पाटील अनेक प्रश्न मांडतायत.
नमामी चंद्रभागेच्या बाबतीत नऊ वर्ष झाली, कुठलंही काम झालं नाही.
नाही, ना.
ही प्रकल्पच फेल्युअर आहे का?
एक लक्षात घ्या, नमामी चंद्रभागा हे होणारच आहे. हा ज्या गोष्टी काही गोष्टीला शासकीय कामाला थोडासा वेळ लागतो, तर या बरोबर आहेत आपण म्हणतोय तो त्या कामाला सुरुवाती मला वाटते पाठीमागे झाली होती, परंतु आपल्या बऱ्याचशा डेव्हलपमेंट यामधनं होणं गरजेचं आहे.
नऊ वर्ष.
त्यातल्या अनेक टेक्निकली गोष्टी आहेत. जसं पाण्याची जे आपण म्हणतोय की एस टी बीच्या मी पाठीमागा जो विषय घेतला होता की शहरामधलं असलेलं पाणी शुद्धीकरण करण्याची क्षमताच तेवढी नव्हती. आज ती क्षमता वाढायला लागली आहे. ती क्षमता पाणी शुद्धीकरण करून एकतर शेतीला दिलं पाहिजे किंवा शुद्ध पाणी करून नदीमध्ये सोडलं पाहिजे, परंतु तेवढी क्षमता त्या एस टी पी प्लांटची नव्हती. ते मैला मिश्रित पाणी त्या ठिकाणी नदीमध्ये जात होतं, त्यामुळं आरोग्याला सुद्धा याचा धोका निर्माण होत होता. या बेसिक काही गोष्टी सुद्धा या ठिकाणी आपण सुधारल्या पाहिजे. या सुधारण्याचं आपण त्या ठिकाणी काम करतोय. शासनही त्या त्या निमित्तानं आता रस्ते, drainage, S T P plant या सुधारणा करायला लागले. आणि नमामी चंद्रभागा म्हणजे चंद्रभागा शुद्ध झाली पाहिजे. शुद्ध करण्याकरता त्या ठिकाणी अनेक त्या ह्याच्यामध्ये जसं आता मुळा मोठा याचा एक प्रश्न अधिवेशनामध्ये लागला होता, त्यांचं सुद्धा त्या ठिकाणी जे पाण्याचं प्रदूषण आहे, पाण्यामध्ये असलेलं प्रदूषण, ते प्रदूषण सुद्धा थांबलं पाहिजे. ते प्रदूषण थांबलं तर आपलं पुढचं थांबणार आहे. तर अशा अनेक गोष्टी आहेत त्या की चंद्रभागा म्हणजे आपल्या पंढरपूरच्या नदीमधलं कामं झाली म्हणजे आपली नदी शुद्ध झाली असं नाही, वर वरपासून आपल्याला काम करावं लागणार आहे.
नाही, एक एक मिनिट, त्यांना
तर या सगळ्या गोष्टी करून आपल्याला करावं लागणार आहे.
कुठल्याही जलतज्ञांना
चंद्रभागा ही पंढरपूरमध्ये आल्यानंतर तिला चंद्रभागा नाव पडलेलं आहे. पंढरपूर तीर्थक्षेत्रातलं मर्यादित हे पूर्ण भीमा नदीचं आपण वरून स्वच्छता करत येतो. नऊ वर्ष झालं त्याच्यामध्ये काही झालं नाही. समितीची पुनर्रचना झाली, नागपूरच्या निरी संस्थेला परत एकदा ते काम दिलं, एकतीस कोटीची कामं सुचवली, त्यातली दहा कोटीचीच मंजूर केली, त्यातली एकवीस कोटी परत परत गेल्यात जमा आहेत. मग ही जी पंढरपूर शहरात असलेली चंद्रभागा आहे तेवढाच भाग पहिल्यांदा पहिल्या टप्प्यात विकसित केला, स्वच्छ केला, प्रदूषण विरहित केला तर भाविकांना त्याचा चांगला लाभ मिळू शकतो. नमामी चंद्रभागा ही तीर्थक्षेत्र पंढरपूर पुरते पहिल्या टप्प्यात राबावी अशी वारकऱ्यांची मागणी आहे.
मी आपल्याला तेच सांगतोय की हे पाणी वरून पुण्यापासून त्या ठिकाणी भीमाशंकर इकडून पाणी येतंय, पण हे शुद्धीकरण पूर्ण होऊन त्या ठिकाणी आपल्या उजनीचं शुद्धीकरण करून पुढं आपल्याला हे पाणी आणावं लागणार आहे.
ते शक्य नाही, शंभर वर्ष झाली.
मग या ठिकाणी हे शुद्ध पाणी होणार आहे. आपण जर म्हणला इथंच शुद्ध पाणी करायचं तर ती
नाही, नाही, कचरा जो पडतोय त्याच्यामध्ये जर आपण बघितलं, कपडे, निर्माल्य आणि ते प्लास्टिक, जनावर अजून धुतली जाते. हायकोर्टाचे स्ट्रिक्ट बंदी आहे जनावर धुवायला, अजून पण पुंडलिका भक्त पुंडलिका जाऊन तुम्हाला म्हशी आत्ता दिसते बघा- बघायला गेलं तर. हे
ती
नवीन दादा,
कुठं तर केलं पाहिजे.
चंद्रभागा शुद्धीकरण
प्रधान कुठल्याही जलतज्ञांचे सल्ला घ्या.
ते एक उभा करणार आहेत. इजिप्तचं पॅरा काय पिरॅमिड उभा करणार आहेत. इथं एकही संताचा विषय नाही, म्हणजे पुतळा नाही, चौकाला नाव नाही.
कुठलं कुठलं म्हणताय? कुठलं कुठं?
बागेत आपल्या पंढरपूरच्या जिजामाता उद्यानामध्ये सुशोभीकरण चालू आहे.
जिजामाता उद्यान नवीन सुशोभीकरण चालू आहे, त्याच्यामध्ये
त्यामध्ये पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण आपल्या इथं होणार आहे. आपण भाजपचे आमदार आहेत, हिंदुत्व नाही.
माझ्या तरी माझ्या तरी काय कानावर नाही, तुम्हीच सांगितलेली माहिती आहे. मी जर माहिती घेत होते त्याची अजून.
माहिती काय त्यांनी
इजिप्त इजिप्तचं
टेंडर मध्ये होय, पंढरपुरातल्या एकाही चौकाला कुठल्या संताचं नाव नाही. आणि इथं बाकीच्या संस्कृती इथं
हे हे आपल्याकडून आता मला आत्ताच ऐकायला मिळालं, त्याची माहिती घेतो मग तुम्हाला सांगतो.
टेंडर
दुसरी गोष्ट
कोटिंग विठ्ठल मूर्तीवर करायचा विषय, महाराज मंडळी वारकरी संप्रदायातली काही मंडळी त्याला विरोध करतात. आपण स्थानिक आमदार आहात, कदाचित विधानसभेत आहात, काय भूमिका राहणार आहे मूर्तीच्या संवर्धनाबद्दल?
नक्कीच सर्व वारकरी संप्रदाय, महाराज मंडळी आणि यांना घेऊन आपण तो निर्णय योग्य योग्य जो निर्णय असेल तो आपण घेऊ.
पण दादा, त्यांचं असं स्पष्ट मत आहे की भारतात असे काही तज्ञ आहेत की तुम्ही पाच वर्षांनी इपॉक्सी करावं लागतं, ते करावं लागणार नाही पन्नास वर्ष, अशा प्रकारचं नैसर्गिक.
पंढरपुरात एकाही
मी आपल्याला तेच सांगितलं की जे योग्य आहे ते नक्कीच जे योग्य जी भूमिका असणार आहे त्यामध्ये, पण त्या टेक्निकली गोष्टी आहेत, त्या टेक्निकली गोष्टी ज्या योग्य असणार आहेत ते प्रशासन आणि महाराज मंडळी सगळे वारकरी संप्रदाय मंडळी घेऊन आपण निर्णय घेऊ.
पंढरपूर हे वारकरी यांचं ते म्हणजे सगळ्या
कॉरिडॉरला विरोध, कॉरिडॉरला विरोध असं म्हणू नका.
दादा, लोकांची
पहिला डीपी प्लॅन होता का?
एकशे तीस टोकन दर्शन टोकन दर्शन आणि स्कायवॉक साठी एकशे तीस कोटी रुपये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यावेळेस असताना मंजूर केले होते.
डीपी नोट करायचं सोडून
टेंडर प्रक्रिया सुरू होणार म्हणजे टेंडर पब्लिश करायच्या एक दिवस अगोदर पब्लिश झालं होतं, तो निधीच रद्द केलाय.
झालं, पब्लिश झालं होतं, रद्द.
कशासाठी? तुम्ही एका बाजूला म्हणता निधी आला पाहिजे.
तो निधी रद्द केलेला नाही. आपण म्हणताय आपण जरा थोडीशी त्याची माहिती घ्यावी, कारण त्यावेळेला त्याच्या असणारा जो प्लॅन आहे त्या प्लॅन मध्ये थोडेसे बदल आहेत, त्याचे असणारं जे आर्किटेक्चर काही थोडेसे बदल आहेत ते बदल करण्यासाठी त्याला थोडेस थांबवलंय आणि ते बदल करून परत ते फ्लॅश होईल.
दादा, विठ्ठल मूर्तीवर इपॉक्सी कोटिंग करायचा
मी अजून मगाही विनंती केली, आताही विनंती म्हणतोय, कॉरिडॉरला विरोध म्हणू नका. कॉरिडॉर मधल्या काही गोष्टीला कॉरिडॉरला विरोध म्हणजे एक लक्षात घ्या, आज जवळजवळ कॉरिडॉर त्यावेळेला सत्तावीसशे कोटीचे हा सगळा कॉरिडॉर होता.
व्यापाऱ्यांचा थेट विरोध आहे ना.
उपनगरामध्ये सुविधा होत्या, पाण्याच्या सुविधा होत्या, एस टी बी प्लांट होत्या, त्यामध्ये असणारे रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असतील, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये इम्प्लिमेंट होत्या. कॉरिडॉर मंदिरात मंदिर परिसरातला सगळा विषय म्हणजे तीनशे चारशे कोटीचा हा अंदाजे तेवढा निधी होता. तर या तीनशे चारशे कोटीसाठी आपण सत्तावीसशे कोटी या पंढरपूर शहरामध्ये आणण्यापासून कॉरिडॉरला विरोध, कॉरिडॉरला विरोध म्हणून त्या ठिकाणी तो कॉरिडॉरचा प्रस्ताव त्या ठिकाणी थांबला गेला. तर मी त्यावेळेला अशी भूमिका मांडली होती, आजही मांडतोय, मंदिर परिसरातला कॉरिडॉरचा जो विषय आहे तो सगळ्यांच्या संमतीने करा केला पाहिजे. परंतु पंढरपूर शहरामध्ये जे रस्ते आहेत, ड्रेनेज लाईन आहेत, अन्य सुविधा आहेत, गार्डन आहेत, ह्या डेव्हलपमेंट झाल्या पाहिजेत. ह्या डेव्हलपमेंट करण्याकरता आज एवढं मोठं तलाव आहे, तलावाला सुद्धा शे दोनशे कोटी कोटी रुपये आणून त्या ठिकाणी तलाव सुद्धा सुशोभीकरण झाले. अशा अनेक गोष्टी आहेत आपल्या शहरामध्ये डेव्हलपमेंट करण्यासारख्या, ह्या गोष्टी त्या ठिकाणी आपण आणल्या पाहिजेत. आणि कॉरिडॉरचा विषय जो एवढ्या मोठ्या प्रस्तावामध्ये तीन चारशे कोटीचा आहे, तर तो नंतर आपण त्या ठिकाणी सर्व नागरिकांना एकत्रित घेऊन त्यांना जसं पाहिजे रस्ता पुढं मागं रुंद अरुंद किती करायचा तो नंतर आपण ठरवला जाईल.
तुम्हाला तर सांगितलं हा कॉरिडॉर विषयी.
कॉरिडॉर विषयी कॉरिडॉर विषयी प्रशासना म्हणजे शासनाची कुठलीही अजून भूमिका नाही, परंतु ही कुजबूज ज्या वेळेला अधिवेशन काळामध्ये काही आमदारांच्या मध्ये मला लक्षात आली, त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की आपली भूमिकाही आपल्याला जर मांडायची लाग मांडावी लागली सभागृहामध्ये तर मांडता यावी, याकरता आपल्या लोकांचं काय मत आहे हे जाणून घेण्याकरता आज मी बैठक बोलवली.
दुसरी एक गोष्ट दुसरी एक गोष्ट फडणवीस साहेबांनी मागच्या नागपूरच्या मुलाखतीमध्ये सांगितलं, हा कॉरिडॉर हा ड्रीम प्रोजेक्ट आहे.
अतिक्रमणाचा विषय निघालेला आहे.
पण निर्मला सीतारामननी सांगितलं पंढरपूरचा कॉरिडॉर होणं गरजेचं आहे.
तुमचा विरोध आहे का?
ही काय कष्ट झालं.
तुमचा विरोध असणार का त्या?
नक्कीच यामध्ये कॉरिडॉरला विरोध आता जे तुम्ही म्हणताय हे माझी तुम्हाला सर्व पत्रकारांना बांधवांना सुद्धा विनंती आहे की कॉरिडॉरला विरोध कॉरिडॉरला विरोध असं म्हणू नका की कॉरिडॉर या ठिकाणी लोकांना अन्यायकारक होणार नाही, ही भूमिका या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही घेणार आहे. आणि ह्या कुठलंही शासन जरी झालं तरी लोकांच्या विरोधात जाऊन त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय करून, त्या नागरिकावर अन्याय करून हे शासन या ठिकाणी तसा कॉरिडॉर करणार नाही याची खात्री या निमित्ताने देतो.
दादा मग.
सुरू करूया. आज आपल्या पंढरपूर शहरामध्ये मंदिर परिसरातील सर्व व्यापारी, सर्व नागरिकांची या ठिकाणी बैठक झाली. बरेच दिवसापासून या ठिकाणी कॉरिडॉरचा विषय हा ठिकाणी सतत प्रशासन आणि आमचे सर्व नागरिक यांच्यामध्ये जे दुमत होत होतं, तर याच या ठिकाणी अधिवेशनाचा कालावधी आहे. जर समजा वरच्या किंवा खालच्या सभागृहामध्ये या ठिकाणी कॉरिडॉरचा विषय निघाला तर आपली भूमिका या ठिकाणी नागरिकांच्या बाजूने काय असायला पाहिजे याकरता सर्व मंदिर परिसरातील नागरिक, व्यापारी यांच्या समवेत या ठिकाणी बैठक झाली. आज या बैठकीमध्ये अशा पद्धतीचा निर्णय झाला की प्रशासनाने जो प्लॅन आम्हाला दाखवतील, आम्हाला देतील, त्या प्लॅनवर या ठिकाणी सर्वजण त्यावेळेला आम्ही बसून निर्णय घेऊ, अशा पद्धतीचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे.
काय प्लॅन आहे प्रशासनाचा?
प्रशासनाचा प्लॅन अजूनही आम्हाला त्या ठिकाणी मी प्रतिनिधी असून त्या ठिकाणी आतापर्यंत म्हणजे आयदर ऑर असे मी दोन चार प्लॅन त्यांनी दाखवलेले आहेत, पण कन्फर्म प्लॅन अजून प्रशासनाकडून आलेला नाही. कन्फर्म प्लॅन प्रशासनाकडून आल्यानंतर त्या ठिकाणी सर्व नागरिकांनी व्यापाऱ्यांची बैठक घेऊन तो प्लॅन त्या ठिकाणी इम्प्लिमेंट केला जाईल.
कॉरिडॉर आवश्यक आहे का अनावश्यक आहे?
माझी भूमिका यामध्ये एकच असणार आहे, जी व्यापारी नागरिकांची भूमिका असणार आहे तीच भूमिका मी लोकप्रतिनिधी म्हणून घेणार आहे.
शहरामध्ये वाढलेलं अतिक्रमण, त्या अतिक्रमणामुळे रस्ते तरी मंदिर परिसरामध्ये ज्यांचं त्या व्यवसायावर पोट आहे, वर्षानुवर्ष तिथं ते लोक राहत आहेत, त्यांच्यावर यामुळे गदा होते. कुठंतरी अतिक्रमण काढलं तर जरा पंढरपूर मोकळा श्वास घेईल.
नक्कीच या अतिक्रमणामध्ये, कारण आज या ठिकाणी गरिबाचा देव आपला पांडुरंग आहे, त्यामध्ये बरेचसे छोटे मोठे व्यापारी आहेत, या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना फुल विक्रेते आहेत, या ठिकाणी फिरून विकणारे भाजी विक्रेते असतील, तर हे छोटे मोठे सगळे व्यापारी त्या ठिकाणी व्यापारी सुद्धा यांची उपजीविका चालली पाहिजे, याकरता त्यांना सुद्धा एक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे आज या ठिकाणी प्रत्येकाला हे अतिक्रमण बाजूला करून या व्यापाऱ्यांना योग्य पद्धतीनं कशा पद्धतीनं न्याय देता येईल याची भूमिका या ठिकाणी पंढरपूर नगरपालिका, मंदिर समिती आणि प्रशासन यांच्याकडून या ठिकाणी घेतली जाईल.
स्थानिक व्यापारी सोडून दादा परप्रांतीय व्यापारी जास्त आहेत या मंदिर परिसरामध्ये.
हे आता अशा सूचना आलेल्या आहेत त्या व्यापाऱ्यांच्याकडून, परप्रांतीय किंवा बाहेरील व्यापारी जास्त आहेत त्या ठिकाणी त्या अतिक्रमण हे शेवटी अतिक्रमण आहे, परप्रांतीयाकडून होऊ, बाहेरच्याकडून होऊ किंवा आपल्याकडून होऊ, तर हे अतिक्रमण हटवणं हा महत्वाचा प्रश्न आहे. तर ते अतिक्रमण आपण कशा पद्धतीने हटवायचं, आपल्या लोकांना त्रास न होता, तर त्या पद्धतीची भूमिका प्रशासनाला घेऊन आम्ही करू.
दादा.